1 सप्टेंबर 1996 हा दिवस आंध्र प्रदेशच्या राजकारणात महत्त्वाचा दिवस होता. या दिवशी आंध्र प्रदेशच्या राजकारणात अक्षरशः भूकंप आला. chandrababu naidu आंध्र प्रदेशचे पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. पण Naidu आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री हे असे तसे झाले नव्हते, तर आपले सासरे nt rama rao यांना बाजूला सारून मुख्यमंत्री झाले होते. 1996 साली आंध्र प्रदेशच्या राजकारणात सर्वोच्च स्थानी असणाऱ्या nt rama rao यांना बाजूला सारणं हे सोपं काम नव्हतं. पण नायडूंनी हे शिवधनुष्य पेललं आणि आपल्या सासऱ्याला राजकारणातून बाजूला केलं. Naidu यांनी आपल्या सासऱ्याला बाजूला करताना एक महत्त्वाची गोष्ट केली, ती म्हणजे रामाराव यांच्या परिवारातल्या कोणालाही दुखावलं नाही. उलट Naidu यांनी रामाराव यांच्या मुलींना सोबत घेऊनच रामाराव यांचाच काटा काढल्याचं म्हटलं जातं. यात नायडूंना साथ दिली ती d purandeswari यांनी. d purandeswari या nt रामारावांच्या कन्या, पण आपल्या वडिलांना सत्तेवरून बाजूला करण्यात d purandeswari या सुद्धा Naidu इतक्या जबाबदार होत्या असं आंध्रमध्ये आजही म्हटलं जातं. या घटनेला आता 28 वर्षांपेक्षा जास्त काळ उलटलाय. आता पुन्हा एकदा Naidu आणि पुरंदेश्वरी चर्चेत आलेत, कारण नायडूंनी मोदींना PM पदासाठी दिलेला पाठिंबा आणि आता पुरंदेश्वरी यांचं लोकसभा अध्यक्षपदासाठी चर्चेत असणारं नाव. आजपासून संसदेमध्ये विशेष अधिवेशन सुरू झालंय आणि 26 जूनला लोकसभेच्या अध्यक्षाची निवडणूक होणार आहे असं सांगण्यात येत आहे. एनडीएतले घटक पक्ष असणारे तेलगू देसम पार्टी आणि जनता दल युनायटेड हे सुद्धा लोकसभा अध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. पण लोकसभा अध्यक्षपद महत्त्वाचं असल्यामुळं भाजप हे पद घटक पक्षांना देईल का याविषयी शंका उपस्थित केली जाते. या सगळ्या चर्चेत लोकसभा अध्यक्षपदासाठी पुरंदेश्वरींचं नाव भाजपकडून अध्यक्षपदासाठी पुढे केलं जाते. त्यामुळं d purandeswari कोण आहेत, त्यांचा इतिहास काय आहे, Naidu आणि मोदी त्यांना अध्यक्षपद देऊन काय साध्य करू इच्छितात, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. d purandeswari या तेलगू देसम पार्टीचे संस्थापक आणि तेलुगूमधले प्रसिद्ध अभिनेते nt rama rao यांच्या द्वितीय कन्या. 22 एप्रिल 1959 रोजी जन्मलेल्या पुरंदेश्वरी यांना राजकारणाचं बाळकडू घरीच मिळालं. पण सुरुवातीला पुरंदेश्वरी यांचा ओढा हा राजकारणापेक्षा साहित्याकडेच जास्त होता. त्यांनी 1979 साली चेन्नई इथे साहित्यामध्ये आपलं पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. मात्र 1979 हे साल पुरंदेश्वरी यांच्या आयुष्यातलं टर्निंग पॉईंट ठरलं, कारण यावर्षी त्यांचा विवाह डी व्यंकटेश्वरम यांच्यासोबत झाला. व्यंकटेश्वरम हे राजकीय महत्वाकांक्षा असणारे व्यक्ती होते आणि nt rama rao यांच्यासोबत त्यांचे चांगले संबंधही होते. पुरंदेश्वरी यांच्या विवाहानंतरचा काळ आंध्र प्रदेशच्या राजकारणात बऱ्याच उलथापालथी घडवणारा होता. 1980मध्ये nt rama rao यांनी तेलगू देसम पार्टी काढण्याचा विचार सुरू केला. तेलुगू भाषेवर आणि तेलुगू संस्कृतीच्या आधारावर चालणारा हा पक्ष असणार होता.
त्यामुळं 29 मार्च 1983 रोजी रामाराव यांनी तेलुगू देसम पक्षाची स्थापना केली. त्यात पुरंदेश्वरी आणि त्यांचे पती व्यंकटेश्वरम सुरुवातीपासूनच सक्रिय असल्याचं बोललं जातं. पण पक्षाच्या स्थापनेनंतर रामाराव यांनी राज्याच्या राजकारणात आपला एकछत्री अंमल सुरू केला. ते या काळात आपल्या परिवारापासून दूर झाल्याचं बोललं जातं. त्यामुळं त्यांचे परिवारातील सदस्य सुद्धा दुखावले गेले होते. यात सध्याचे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री chandrababu naidu यांचा सुद्धा समावेश होता. chandrababu naidu हे रामाराव यांचे जावई. रामाराव यांच्या 4 मुलींपैकी नारा भुवनेश्वरी यांच्याशी त्यांचं लग्न झालं होतं. चंद्राबाबूंना राजकारणाची सूक्ष्म जाण होती. कुठली प्यादी कधी हलवायची हे त्यांना माहीत होतं. त्यामुळं रामाराव यांची पक्षावर जशी पकड ढिली झाली तशी Naidu यांनी पक्षावर आपली पकड मजबूत केली. यात Naidu यांना साथ दिली ती रामाराव यांची मुलगी पुरंदेश्वरी आणि त्यांच्या पतीनं. आणि शेवटी तो दिवस आलाच, 1 सप्टेंबर 1996. आपले सासरे रामाराव यांना बाजूला सारून चंद्राबाबू आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री झाले. आपल्या सासऱ्याविरोधात बंड करताना चंद्राबाबू यांनी पुरंदेश्वरी यांचे पती व्यंकटेश्वरम यांना उपमुख्यमंत्रीपदाचं आमिष दिलं होतं. पण स्वतः मुख्यमंत्री झाल्यावर चंद्राबाबूंनी हे वचन पूर्ण केलं नसल्याचं बोललं जातं. त्यांना आंध्र प्रदेशच्या राजकारणात समांतर सत्ता केंद्र नको होतं, म्हणून त्यांनी व्यंकटेश्वरम यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं नाही असंही सांगितलं जातं. पुढे पुरंदेश्वरी आणि त्यांच्या पतीला TDP पक्षात डावलण्यास सुरुवात झाली. त्यांच्या मागण्यांकडे पक्षातच दुर्लक्ष होऊ लागल्याचं बोललं जातं. त्यामुळं 2004 साली पुरंदेश्वरी आणि त्यांच्या पतीनं काँग्रेस पक्ष जॉईन केला. 2004 साली पुरंदेश्वरी लोकसभेची पहिली निवडणूक लढल्या. त्यांनी या निवडणुकीत तेलुगू निर्माते डी रामानायडू यांचा पराभव केला. 2009 साली पुरंदेश्वरी लोकसभेतून दुसऱ्यांदा निवडून आल्या. यावेळी त्यांना मनमोहन सिंग सरकारमध्ये मानव आणि संसाधन हे राज्यमंत्रीपद मिळालं. पुढे 2012 साली पुरंदेश्वरी केंद्रात वाणिज्य राज्यमंत्री झाल्या. याचवेळी आंध्र प्रदेशमध्ये वेगळ्या तेलंगणा राज्याची मागणी जोर धरत होती आणि ही मागणी मान्य करत केंद्र सरकारनं तेलंगणा राज्याची निर्मिती केली. वेगळ्या तेलंगणा राज्याला पुरंदेश्वरी यांनी विरोध केला. आंध्र प्रदेश राज्याची विभागणी आपल्याला मान्य नसल्याचं सांगत त्यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला आणि 2014 साली भाजपमध्ये प्रवेश केला. पण भाजपला जॉईन झाल्यानंतर 2014च्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. लोकसभेतील या पराभवानंतर भाजपनं पुरंदेश्वरी यांच्यावर आंध्र प्रदेशच्या महिला मोर्चाची जबाबदारी दिली. आंध्र प्रदेशमध्ये पुरंदेश्वरी यांच्या हाताला धरून भाजपचा वाढण्याचा प्रयत्न होता. भाजपचा हा प्रयत्न सफल झाला नसला तरी भाजपची एक वैचारिक बैठक त्यांनी आंध्र प्रदेशमध्ये तयार केल्याचं बोललं जातं. यासोबतच ओडिशा राज्याचं प्रभारीपदही त्यांच्याकडे होतं. 2023 साली भाजपनं आंध्र प्रदेश राज्याचं प्रदेशाध्यक्षपद पुरंदेश्वरी यांना दिलं. या पदावर असताना त्यांनी TDP आणि भाजपमध्ये युती करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडल्याचं बोललं जातं.
2024ला त्या लोकसभेच्या मैदानात पुन्हा आल्या. पुरंदेश्वरी राजमुंद्री या मतदारसंघातून लढल्या आणि त्यांनी तब्बल 2,39,139 मतांनी विजय मिळवला. सर्वपक्षीय नेत्यांबरोबरच त्यांचे असणारे संबंध आणि त्यांच्या भाषण शैलीमुळे त्यांना दक्षिणेतील सुषमा स्वराज असं म्हटलं जातं. आता पुरंदेश्वरी चर्चेत आल्या ते लोकसभा अध्यक्षपदासाठी त्यांचं नाव पुढे आल्यानं. लोकसभा अध्यक्षपदाची पॉवर सध्या एनडीएमध्ये भाजपसोबतच Naidu आणि नितीश कुमार यांनाही हवी आहे. अशा परिस्थितीत नायडूंची नातेवाईक पण भाजपच्या खासदार असणाऱ्या पुरंदेश्वरी यांचं नाव आघाडीवर आलंय. यासोबतच पुरंदेश्वरी यांना लोकसभा अध्यक्षपद भाजप दोन कारणांमुळे देऊ शकतं. यातील पहिलं कारण म्हणजे दक्षिणेतील व्यक्तीला महत्त्वाचं पद देऊन दक्षिणेतील राज्यात आपला रीच वाढवणं. भाजप दक्षिणेत वाढण्याचा प्रयत्न करते ही काही लपून राहिलेली गोष्ट नाही, पण भाजपची हिंदी आणि हिंदू ही प्रतिमा त्यांना दक्षिणेत वाढताना अडसर ठरते. त्यामुळं पुरंदेश्वरी यांना लोकसभा अध्यक्षपद देऊन दक्षिणेतील राज्यांना आपण न्यायपूर्वक वागणूक देत आहोत हे भाजप यामार्फत प्रस्थापित करेल असं बोललं जात आहे. दुसरं म्हणजे पुरंदेश्वरी या कम्मा समुदायातून येतात. याच समुदायातून चंद्राबाबू सुद्धा येतात. त्यामुळं चंद्राबाबूंच्या समांतर असं सत्ता केंद्र उभं करण्याचा प्रयत्न भाजप या माध्यमातून करेल असं बोललं जातंय. तसंच पुरंदेश्वरी यांना लोकसभा अध्यक्षपद दिल्यावर चंद्राबाबू सुद्धा म्हणावा तसा विरोध करणार नाहीत, कारण काहीही झालं तरी हे पद आंध्र प्रदेश राज्याला मिळतंय म्हणून ते गप्प बसतील असं बोललं जातंय. पण पुरंदेश्वरी यांच्यासारखा सौम्य चेहरा दिल्यास कदाचित विरोधी पक्ष आणि भाजपचे घटक पक्ष शांत बसतील असं भाजपला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? पुरंदेश्वरी लोकसभा अध्यक्ष होतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.